मी आत्ताच मध्ये एक व्हिडिओ टाकला होता की कैरी ही विकत घेऊन खायला मजा नाही, कैरी चोरूनच खायला मजा आहे. तर मी तिथे एका ह्याच्यात होते, मी कैरी काढली, पण मी नंतर त्यांना सांगितले, काका मी तुमची कैरी घेतली हा, तर ते हसले माझ्याकडे बघून, हा हा ठीक आहे चल असं करून. कोकण बोर्डाचा निकाल कायम जास्त असतो. पुढे काय होतं, पुढे ती लोक कुठे जात आहेत, ती जी छान मार्क्स घेत आहेत ती सगळी मुलं पुढे गायब होत आहेत, कारण ती भरकटतायत, त्यांना तो योग्य मार्ग मिळत नाहीये. काही काही व्यवस्थित मार्गी लागतात, काही काही जणांना काहीच मार्ग मिळत नाही, मग नॉर्मल जॉब करतात. सो ते मला कुठेतरी त्याच्यावर काम करावं असं वाटतं. मी अचानक इंजिनिअरिंग झाल्यानंतर लगेच मुंबईत आले आणि हे सगळं करत होते.
हा,
तर आईचं हे होतं की आई मला स्टोरी सांगायची की लक्ष्मी आणि सरस्वती या दोन्ही बहिणी, पण बहिणींचं एकमेकांशी फार पटत नाही, त्यामुळे तू जर लक्ष्मीच्या मागे जास्त धावलीस ना तर सरस्वती नाराज होईल, तू दोन्हीचा बॅलन्स ठेव, असं ती मला सांगायची.
करेक्ट, अगदी बरोबर.
आजकाल असं झालंय की बघ 2 लाख रुपये देतोय, प्रमोट करून दे, मग 2 लाखात घ्या कुठचे तरी कमी पैसे घेणारे 4-5 इन्फ्लुएन्सर घ्यायचे, नावाला फक्त ते प्रमोशन करायचं. त्याच्यामुळे हे सगळं जे करायचं म्हणून करायचं असं सगळे जे चाललंय ना, त्यामुळे त्या फिल्म पोहोचत नाहीये. नमस्कार मंडळी, मी कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालावलकर आणि आज मी इलय वन ऑन वन बोलाच्यासाठी अमृता काकींसोबत. आणि अमृता काकींवांगडा बोलायला माका बरा वाटला, कारण इतकी सुंदर मालवणी ते बोलतात आणि आम्ही असे गजाली मारलो ना, तुमका काय सांगा. तर आमचे हे गजाली बघू तुम्ही विसरा नका आणि Amruta Films या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर अँड सबस्क्राईब.
मंडळीनो, आज शुक्रवार. मागच्या शुक्रवारी जो अर्धा राहिलेल्या आमच्या गजाली असत तर ह्याच्या वांगडा मी बोलणार असे, तर पुन्हा आता इलेला असा आमचा कोकणचा चेडू अंकिता, तर त्याच्याशी बोलूया, त्याच्याविषयी, त्याच्या घोवाच्या विषयी जरा जास्ती जाणून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तू लग्न होऊन पहिल्यांदा माझ्या घरात केलं असेल तर मी तुझी ओटी भरणार असेल.
होय. अरे, आणि खरं तर मी पत्रिका पाठवलेलं आहे, पण कोण लग्न घेऊक नाही तुम्ही, पत्रिका पोचलेली तुमका.
असं नाही, अरे तेव्हा जरा तब्येत माझी बरी नव्हती म्हणून.
अच्छा.
आता येतोय मग, आता अनेक असं तुझा डोळा जेवण असतला, त्याचा बारसा असतला, तेव्हा येतोय मी.
होय. अरे बापरे.
काय ते कित्याक करतोय.
चला चला.
अंकिता, आता मला एक सांग, कुणाल बरोबर तुझं लग्न झालंय, तो तुला किती वेळ देतो आणि तुला पाहिजे तेवढा वेळ मिळतो का? का तो त्याच्या कामात बिझी असतो, तुला वाटतंय की त्याने अजून तुझ्यासाठी वेळ द्यायला हवी आहे?
नाही, वेळ मिळतो. नाही नाही, वेळ आमचा दोघांचाही वेळ एकाच ठिकाणी असतो, म्हणजे आम्ही स्टुडिओमध्येच असतो, त्याच्यामुळे वेळ एकमेकांना मिळतोच. पण त्याचं काम खूप रात्री रात्रीपर्यंत वगैरे असं चालू असतं. सो त्याच्याबरोबर म्हणजे त्याचं काम असेल तर माझंही जागरण मग होत असतं.
तुला माहितीये का, AR Rahman त्याला सगळ्या कल्पना किंवा जे म्युझिक सुचतं ते रात्रीच सुचतं.
हो.
तो रात्री रात्री काम करतो, म्हणून इतकी सुंदर सुंदर गाण्याची निकान शांतता असते सर्व. तर कुणालाही असं वाटतं का तू जर त्याला रिस्ट्रिक्शन केलंस, की तू रात्रीचं नाही काम करायचं, फार लेट?
नाही, मी काहीच रिस्ट्रिक्शन देत नाही त्याला. तुला जेव्हा करायचं तेव्हा कर. उलट मी त्याच्यात लिहिलं होतं की मी चटई टाकून झोपते स्टुडिओमध्ये, तुला जेव्हा काम करायचं ते कर.
हा, कारण आम्हाला त्याचे छान छान गाणी ऐकायची आहेत.
हो हो हो.
त्याने निर्मिती केलेली काही गाणी सांग बरं.
त्यांनी निर्मिती केलेली अशी भरपूर आहे. आता जे हे झालं ते राजसाहेबांच्या मूवी मधलं तू आभाळ गाणं होतं, ते खूप हे झालं. त्याच्यानंतर त्याने लढर तू बळीराजा एक शेतकऱ्यांवरती गाणं केलं, ते खूप लोकांना आवडलं. सो अशी बरीच गाणी आहेत. आणि तो जेव्हा गाणी करतो, म्हणजे तुम्हाला तर एवढंच माहित आहे, कधी कधी असं असतं की आम्ही ड्राईव्ह करतोय, छान काहीतरी त्याला समोर दिसलंय, त्याच्यावरती त्याला काहीतरी सुचलंय की तो गाडी थांबवतो आणि तो मला सांगतो 2 मिनिटं, 2 मिनिटं जरा थांबशील असं, आणि तो काहीतरी रेकॉर्ड करतो, टाईप करून ठेवतो आणि मग ते गाणं बनतं. सो त्याला कधीही सुचतं आणि ते तो कसं नोट डाऊन करतो हे मी नोटीस करत असते. सो माझे त्याला काही असे रेस्ट्रिक्शन नाही आहेत, पण मला असं वाटतं की जर आपण म्हणजे तो बॅक टू बॅक जेव्हा 5-6 दिवस रात्र रात्र जागून काम करतो ना, तेव्हा मला असं काळजी वाटते की कुठेतरी एक ब्रेक घे. म्हणून आता मी स्वतः एक ट्रिप प्लॅन केली होती की चला नागपूरला जाऊया, ताडोबाला जाऊन आपण मस्त जंगल वगैरे बघून येऊया, की तिकडची, कारण ते एक जंगल बघणं, जंगलची सफारी असते ती सुद्धा जंगलातली एक शांतता वेगळी असते, त्या गोष्टी अनुभवणं वेगळं असतं. सो त्यालाही एक ब्रेक मिळेल. सो मी काळजी घेते की त्याच्या कामातून त्याला कसं बाहेर नेऊन ब्रेक देऊन त्याला परत कामात आणणं. सो ही काळजी मी घेत असते.
त्याला निसर्गाची, कारण कलाकार मंडळींना निसर्ग वगैरे बघायला खूप आवडतो, तर त्याला हा.
खूप जास्त त्याला सनसेट जास्त आवडतो, त्याला सूर्योदय सूर्यास्त या गोष्टी त्याला जास्त आवडतात आणि ते बघण्याचा त्याचा आग्रह असतो. म्हणजे माझं असं असतं की सकाळी झोप यार आरामात ते, पण नाही सूर्योदय बघायचंय, सूर्योदय बघायचंय. आपल्या आयुष्यात एवढी छान गोष्ट होते ती कशाला मिस करायची, ती फ्री आहे, ती बघायची. सो त्याला ह्या गोष्टी बारीक सारीक गोष्टी आहे. म्हणजे आम्ही दोघेही पार्टीवाले नाही आहोत, पण आम्हा दोघांनाही असं शांत बसणं, निसर्गाच्या सान्निध्यात राहणं, एकाच ठिकाणी बसून काहीतरी लिहिणं, वाचणं, ह्या गोष्टी जास्त आवडतात. म्हणून आमचं जास्त जमतं.
आता तू हे बरंच सोशल मीडियामध्ये काम केलंयस, तू तुझे रील बनवलेत किंवा इंटरव्ह्यूज घेतलेत, तर आता वेगळं काय करावं सारखं वाटतं?
हो. वेगळं म्हणजे तेच, मी अजून चित्रपटामध्ये काम नाही केलंय. म्हणजे आले भरपूर ऑफर्स, पण ते छोट्या छोट्या रोलसाठी किंवा असं. सो मला एक छान सुंदर असा रोल करायचा आहे जो मलाही साजेसा असेल आणि मला तो जमेल, असं मला एक रोल नक्की करायला आवडेल.
आता आपण हे कोकणाविषयी बोलतो, त्याच्यावरून मध्यंतरी असं झालं होतं की काही विदर्भ मराठवाड्याचे काही आले होते गोवा बघायला, कोकण बघायला, तर ते रस्त्यातून जात असताना त्यांना झाडावरती आंबे दिसले. त्यांनी ते आंबे काढले आणि गाडीत घेतले. तर ज्यांची ती आंब्याची बाग होती ते त्यांना कळलं लगेच, ते धावत आले, त्यांना तुम्ही चोर आहात, आमचे आंबे तुम्ही चोरलेत, असं कसं तुम्ही केलं. पण त्यांनी काढलेले आंबे गाडीत ठेवलेले ते त्यांनी काढून घेतले.
तर ते असं वाचल्यानंतर थोडंसं मनाला हे झालं, कारण का की आम्ही जेव्हा बाहेर जातो तेव्हा बघतो ते ऊसाचे मळे असतात, द्राक्षाचे मळे असतात, तर ऊस तोडून खाल्ले तर तिथले लोक अरे घेऊन जा घेऊन जा, आम्ही पैसे त्यांना देतो, नाही नाही असे आमच्या शेतातला घेणाऱ्याला आम्ही विकत नाही, पैसे घेत नाहीत असं त्यांनी सांगितलं. द्राक्ष तर आम्ही किती काढून खाल्ली, गाडी जिथे थांबायची द्राक्ष घ्यायचो खायचो, मग ते मालक यायचे अरे पाहिजे अजून घेऊन जा थोडे असं म्हणायचे. म्हणजे हा डिफरन्स मला खूप जाणवला. तर तुला याविषयी काय वाटतं?
नाही, तसं बघायला गेलं तर आपण खूप वेगळ्या गोष्टी कम्पेअर करतोय. म्हणजे द्राक्ष आणि ऊस याचं उत्पन्न आणि आंब्याचं उत्पन्न, परत आंब्याचा रेट आणि द्राक्ष आणि ऊसाचा रेट, हा याच्यामध्ये खूप तफावत आहे. पण एक असं असतं ना की माझ्या पण मामाची आंब्याची बाग आहे आणि त्यांची अशी रस्त्याला लागूनच आहे. तर काय होतं की जेव्हा आपण दुपार राखणदार असतो कोणतरी ठेवलेला तिथे, दुपारच्या वेळेला कोणीतरी जेवायला गेलं की हायवेने जाणाऱ्या गाड्या थांबतात आणि रस्त्यावरचे आंबे काढून घेऊन जातात.
हो,
सो 4 गाड्या ऑलरेडी गेलेल्या असतात आंबे घेऊन. पाचवी गाडी जेव्हा आंबे काढत असते तेव्हा कोणतरी बघतं अरे आंबे काढताय, आणि मग ती चीड येते की अरे या झाडाला 20-25 आंबे होते रस्त्याच्या बाजूने, ते ऑलरेडी काढले गेलेत, हे आता आंबे काढतात, आणि तो पहिल्या 4 गाड्यांचा रागही त्यांच्यावरती निघतो. सो ही झालेली घटना आहे ना ती तशी असू शकते. त्यात सुद्धा जो आंबा व्यावसायिक आहे ना, एकतर आंबा सगळ्यांचा जो आहे तो दरवर्षी येतो असं नाही, एक वर्ष आड करून येतो.
ऑल्टरनेट इयर आहेत.
त्या एक वर्ष आड करून येणाऱ्या आंब्यामध्ये त्यांना बऱ्याच गोष्टींचे सगळ्या खर्च काढायचे असतात. कारण आंबे आपल्याला महाग दिसतात, पण त्या आंब्याची जी वर्षभर निगा राखायची आहे ना, त्या बागेची, त्याचं खत पाणी आणि ते सगळं कोणालाच कळत नाही बाहेरच्या लोकांना. असं नाहीये की कोकणी माणूस देत नाही, मग तुम्ही रायवळ आंबे घ्या ना, काढूनच न्यायचे आहेत ना. रायवळ असा पडून जातोय आमच्या कोकणात रायवळ आंबे, पण नाही हापूसच घ्यायचा आहे. मग हापूसला एक तर रेट जास्त आहे, त्यांचा पण तो कमाईचा दिवस आहे, तर त्याच्यात तुम्ही ते आंबे असे काढले की मग त्या शेतकऱ्याला राग येणार की एक तर लिमिटेड झाड आहे बाबा, 20 झाडं आहेत, त्याच्यातली 10 झाडं जर लागली आहेत, त्याच्यातली आंबे जर कोणी काढून नेत आहे तर त्याला राग येणार. म्हणजे काढावेत आंबे, 1-2 काढले तुम्ही सांगून काढा. मी सुद्धा आंबे असे काढते जाऊन. मी आत्ताच मध्ये एक व्हिडिओ टाकला होता की कैरी ही विकत घेऊन खायला मजा नाही, कैरी चोरूनच खायला मजा आहे. तर मी तिथे एका ह्याच्यात होते, मी कैरी काढली, पण मी नंतर त्यांना सांगितले काका मी तुमची कैरी घेतली हा, तर ते हसले माझ्याकडे बघून, हा हा ठीक आहे चल असं करून.
आंब्यावरून अजून एक कोकणातला किस्सा सांगते तुला. कोकणामध्ये असं आहे की जावयाला जेव्हा पहिल्यांदा जेवायला बोलवतात, माहिती आहे तुला, हात धुवायला सांगतात.
हो हो हो,
मग तो जावई ज्या झाडाखाली हात धुतो ते झाड त्याला दिलं जातं आणि त्याचे आंबे दरवर्षी ते जावयाला पाठवले जातात.
त्याला दिलं जातं.
मग कुणाला तुझ्या घरी असं कुठे हात बीत धुवायला लावलाय का झाडाखाली?
नाही अजून तर आम्ही लग्नानंतर असं शांतपणे जेवायला गेलं.
कुणाला सांगून ठेव, छान आंबे ह्या झाडाचे, तिकडे हात धु.
हो, असं होतं. आणि ते बऱ्याच गोष्टी आहेत अशा छोट्या मोठ्या. परत त्या जावयाला भरपूर काही दिलं जातं.
हो,
म्हणजे आंब्याचा सीझन असेल, ज्याची आंब्याची बाग असते त्यांच्याकडे जावयाला पेट्याच्या पेट्या पाठवल्या जातात वगैरे, या सगळ्या गोष्टी आहेत. पण तेच आहे. आणि आता आंबा खूप हे आहे, कोकणातला फेमस आहे, पण आंबा व्यावसायिकांचे त्रास नाही दिसत लोकांना. मी सुद्धा आंब्याचा बिझनेस करते, माझा स्वतःचा ब्रँड आहे. आम्ही जेव्हा आंबे लोकांना देतो त्याच्यानंतर एवढे त्रास आणि एवढा, मी त्याच्यावरती पण एक आत्ताच व्हिडिओ टाकला होता. एक तर तो आंबा त्या मधल्या पायरीला घासून कापतात, कापल्यानंतर सांगतात हा बघा खराब आहे, कारण ते पायरीला थोडेसे धागे जे चिकटलेले असतात ते मध्ये असे निघतात, मग नाही मधून खराब आहे.
थोडासा हो हो
बरं, आंबा पोहोचल्यानंतर त्यांना तो 12-15 दिवस खायचा असतो. अरे तो हापूस आंबा पटकन पिकतो, एकदा तो पिकायच्या ह्याला आला की तो पटकन पिकतो.
3-4 दिवसात पिकतो आणि ओव्हर राईप होतो, मग
पिकल्यानंतर तो बाहेरून कुजण्यापेक्षा तो आतमधल्या ह्याच्याकडनं सुटत जातो, पिकत जातो. सो तो किती दिवसात खायचा, कसा खायचा, इथपासून लोकांना सांगावं लागतं. आणि त्याच्यानंतर आणि हे आंबा व्यावसायिकांवरती भरपूर टेन्शन असतं. एकतर ते फळ लवकर काढणं, लवकर मार्केटमध्ये पोहोचवणं, ते हे करणं. त्याच्यामुळे मी सुद्धा ह्या गोष्टी हे केल्यात. मी जेव्हा ह्याला गेले होते हिमाचलला, मी तिथली जेव्हा सफरचंद काढली होती, मला कोणी बोललं नाही की का काढलीस किंवा कशाला काढलीस, पण इथे बोललं जातं. त्याला कारण हेच असतं की सर्रास सर्रास लोक तेच करतायत आणि मग त्याचा त्रास होतो.
बोललं जात. मला हा सगळा अनुभव आहे, कारण आमची पण 9,000 आंब्याची झाडं आहेत. आंबा काढतो तर ट्रान्सपोर्टचा एवढा खर्च असतो आणि जेव्हा घरी येतात आमच्याकडे अशा पेट्या लागतात, त्या सगळ्या काढा, सगळ्यांचे वाटे काढा द्या, हे इतकं तापदायक असतं आणि प्लस घरीपर्यंत सगळ्यांच्या घरापर्यंत पोचवायला लागतात.
हो, सांभाळणं, वाटे काढा आणि उन्हात ते सगळं करणं आणि त्या सगळ्या गोष्टीमुळे.
हो हो
आणि हे असं नाहीये, बऱ्याच वेळेला असं होतं की बाहेरून नेमकं त्याच सीझन मध्ये लोक फिरायला येतात. रात्री गेल्या वर्षी झाला होता वाटतं असा किस्सा की ते रात्रीचे एका बागेत घुसले होते आणि त्यांनी भरपूर सारे आंबे काढले होते आणि गाडीत भरले होते आणि त्यांना लोकांनी पकडलं होतं.
ओ
मग त्यांनी लोकांना म्हणजे त्या लोकांनी मारलं होतं त्यांना भरपूर काही काही.
बापरे. हा,
सो अशा पण एक्स्ट्रीम लेवलच्या केसेस होतात. त्याला कारणीभूत हेच आहे की तुम्हाला जर एखादी गोष्ट परवडत नाहीये तर त्याचा अल्टरनेट काहीतरी शोधा, किंवा जर तुम्हाला काढूनच घ्यायचे सांगा किंवा काहीतरी करा. पण जेव्हा तुम्ही चोरी करणार तेव्हा समोरचा माणूस काहीतरी मग त्याचे कष्ट आहेत शेवटी ते, त्याच्यामुळे तो काहीतरी बोलणार, मग त्याला काही पर्याय नाही.
तुला आता कोकणाविषयी इतकं प्रेम आहे, तुला खूप मालवणी भाषेबद्दल खूप अभिमान वाटतोय, तर तुला या भाषेसाठी किंवा कोकणासाठी काही करावं असं वाटतं का आणि त्यासाठी तू काय पाऊल उचलशील किंवा उचललंय?
असं आता भाषेबद्दल तर प्रेम आहेच, पण भाषा प्रमोट करण्यासाठी आता भरपूर जण तसे बघायला गेलं तर पुढे आलेले आहेत आणि भरपूर जण आता भाषेचा प्रचार होतोय, सगळं होतोय. त्याच्यामुळे त्यात फार काही करण्याची अशी मी काहीतरी करेन मगच ते होईल असं काही आता राहिलेलं नाहीये. पण बघायला गेलं तर अजूनही कोकणातील लोक जी जॉबसाठी म्हणा, रोजगारासाठी म्हणा, जी बाहेर बाहेर जात आहेत, ज्यांना आता मुंबईत येऊन 10,000ची नोकरी पण करावी लागते काही जणांना, कारण तिथे त्यांना वाटतं की इथे नाही होऊ शकत आपलं काही, तिथे राहिलो तर लग्न होत नाहीयेत, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, सो तिथे रोजगार निर्मिती कशी होईल, तिथल्या लोकांना आपलं जे काही आहे त्यातूनच रोजगार कसा निर्माण करता येईल, काही काही बरेच छान छान प्रोजेक्ट्स असतात जे पोचतच नाहीत तिथपर्यंत, लोकांना कळतच नाही. आणि तुम्ही बघितलं तर कोकण बोर्डाचा निकाल कायम जास्त असतो. पुढे काय होतं, पुढे ती लोक कुठे जात आहेत, ती जी छान मार्क्स घेत आहेत ती सगळी मुलं पुढे गायब होत आहेत, कारण ती भरकटतायत, त्यांना तो योग्य मार्ग मिळत नाहीये. काही काही व्यवस्थित मार्गी लागतात, काही काही जणांना काहीच मार्ग मिळत नाही, मग नॉर्मल जॉब करतात. सो ते मला कुठेतरी त्याच्यावर काम करावं असं वाटतं.
बाहेर जे म्हटलं जातं कोकणातले लोक आळशी आहेत, त्यांना फक्त गजाली मारायला खूप आवडतात, काम धंदा करणार नाही ते. हा, आम्ही कित्याक करतो काम त्याच्या शेतात जाऊन, आमचं शेत पडला आम्ही थंय काम करतो, आम्ही लोकांच्या हाताखाली काम करतो नाही. म्हणजे मी म्हणजे कोणीतरी मोठं, मी कोणाच्या अंडर काम करणार नाही, ही एक वृत्ती असते कोकणी लोकांची असं वाटतं मला. मला तसं नाही, म्हणजे बाहेर जे नॉर्मल बोललं जातं, अरे ते ठेवलेत ना कोकणातले लोक, ते काय करतात, त्यांना गणपतीला गावाला जायचं असं, त्याला शिमगा म्हणून महिनाभर रजा घेणार आणि गावात बसून काय तर गजाली करणार आणि बोंब मारत बसणार. ही जी एक वृत्ती आहे ती त्यांना घातक ठरते असं मला वाटतं, किंवा लोक जे बोलतायत त्यावरून. तर तुला काय वाटतं त्याच्याविषयी, काय करायला पाहिजे त्याच्यासाठी?
आता कसं आहे की गणपती म्हटल्यानंतर ती बऱ्याच लोकांची ती आस्था आहे. मी सुद्धा गणपतीला सुट्ट्या घेऊन घरीच जायचे.
हा, सगळ्यांना.
पण ते कसं आहे ना की आमच्या इथे आता होळी, तळ कोकणामध्ये होळीचं एवढी क्रेज नाहीये, जी क्रेज आहे खेड रत्नागिरीपर्यंत आहे. सो त्या लोकांसाठी होळी खूप महत्वाची आहे. आणि आम्ही गणपती
अरे महिना महिनाभर शिमगा चालतो त्यांचा.
<laughs> आम्ही गणपतीसाठी जाणारे लोक आहोत, आम्ही तळ कोकणातले आहोत. सो ते त्याच्यात जोपर्यंत आपण एखादं काम आवडीने करत नाही किंवा आपण एखादं काम आपल्या ग्रोथसाठी करत नाही ना, तोपर्यंत हा सुट्टीचा फॅक्टर येत नाही. मी सुद्धा मुंबईत जॉब करत होते, पण माझं असं होतं की मला यातून काहीतरी करायचंय, मला यातून काहीतरी माझं एक विश्व निर्माण करायचंय, मला जास्त कमवायला लागेल तेव्हा जाऊन कुठे मी माझ्या दोन बहिणींना मुंबईत आणू शकते. यासाठी मी पहिले 5-6 महिने खूप एक पण सुट्टी न घेता काम करायचे. पण मी 5-6 महिने आधीच सांगून ठेवायचे, मी 11 दिवस नसणार आहे, मला 11 दिवसाची माझी सगळी सीएल संपू देत, पण मी 11 दिवस जाणार आहे गणपतीसाठी. आणि तेव्हा मी कसलाच विचार नाही करायचे, फक्त गणपती, मजा मस्ती आणि ते सगळं. पण यासाठी पहिले 6 महिने मी खूप राब राब राबायचे, सगळं जॉब करून पैसे साठवायचे गणपतीच्या डेकोरेशनसाठी वगैरे, ते काहीतरी करायला मिळालं पाहिजे छान वेगळं यासाठी. सो काही जण जे काम करतात ना, हे फक्त की बाबा माझं आता बरेच जण कोकणातले माझ्या जवळचे मुंबईत यासाठी आले जॉब करण्यासाठी की लग्न व्हावीत. लग्न एकदा झाली की ते सगळे परत जाणार आहेत, मलाही माहिती आहे. सो ते त्यासाठी आलेत, कारण मुलीकडचे मुलांना द्यायलाच तयार नाहीत ना मुली, की आम्हाला कोकणात म्हणजे गावी राहिलेला जावई नकोय, भले तो कितीही कमवता असू दे. म्हणजे माझा एक मित्र होता ज्याची आंब्याची बाग होती, तो व्यवस्थित कमवत होता, सगळं होतं, पण मुलीची अपेक्षा अशी होती की मला मुंबईत पाहिजे, मला मुंबईतलाच मुलगा हवाय, मला मुंबईतल्या मुलाशी लग्न करायचंय.
हो.
म्हणून का तुला करायचंय? तर तिचं असं होतं की मी तिथे हवे तसे कपडे घालून फिरू शकते, मी तिथे हवं तसं राहू शकते. मी म्हटलं तुला हा मुलगा पण फिरायला घेऊन जाईल मुंबईला, काय प्रॉब्लेम आहे तुला असं. पण नाही, एक हे झालं की मुंबई म्हणजे स्वातंत्र्य, मुंबई म्हणजे आपल्याला हवं तसं करण्याची मुभा मिळते आणि मुंबई म्हणजे मजा, असा एक कन्सेप्ट जो आहे आता तर तो कुठेतरी कमी व्हायला लागलाय. पण त्या कन्सेप्टमुळे मग मुली कुठेतरी मुलांवरती तो दबाव येतोय की अरे कोकणात राहिलो तर आपलं काही होणार नाही, लग्न होणार नाहीयेत.
होणार नाही.
आणि त्यामुळे मग ते मुलं मुंबईत येतात, बिचारे प्रेशरमध्ये जॉब करतात. मग लग्न झालं की मुलीलाही कळतं की मुंबईत आपलं काही होत नाहीये, आपल्याला परत गावी गेलं पाहिजे, आणि मग ते गावी येतात. सो हे कुठेतरी मला वाटतं की थांबलं पाहिजे आणि दोन्हीनी समजून घेतलं पाहिजे. ह्याच्यावरती मी जेव्हा बोलले होते तेव्हा मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं, मग तू का नाही केलंस कोकणातल्याच मुलाशी लग्न किंवा जो गावी असेल त्याच्याशी. तर मी त्यांना हे सांगितलं की मी मुंबईत येऊन काहीतरी माझं उभं केलं, म्हणजे मी आता मुंबईत सेटल झाले आहे.
पण तू पण हा विचार केलास की की मला पैसे कमवायला पाहिजेत, माझ्या पायावर उभं राहायला पाहिजे, म्हणून तू ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही काम करत की सोर्स ऑफ इन्कम काहीतरी हवाय, तुझी नोकरी म्हण, तुझं हे, त्याच्या व्यतिरिक्त हो, मग त्याच्याविषयी सांग.
हो, मी ट्युशन्स पण घेत होते. मी मुंबईत मी मुंबईत एक जॉब करून काही होणार नाही हे मला पहिल्या महिन्यातच कळलं होतं की इथे आपल्या एका पगारावरती काही भागणार नाही.
ट्युशन्स घेत होती.
तेव्हा मी पार्ट टाइम जॉब शोधला की मी इंटरनॅशनल स्कूल स्टुडंट्सना, आता मी इथून आले तेव्हा मला कळलं बॉम्बे स्कॉटिश, मग मला लक्षात यांची पण मुलांना मी शिकवलंय. सो मी मॅथ्स आणि सायन्स त्या मुलांना शिकवत होते, मग आयबीचे स्टुडंट्स होते त्यांना शिकवत होते. सो हे सगळं पार्ट टाइम मी करायचे, कारण मला मुंबईत येऊन हा कन्सेप्ट कळला की इथे होम ट्युशन्स नावाचा कन्सेप्ट आहे की मुलांच्या घरी जाऊन तुम्ही शिकवू शकता, त्याचे तुम्हाला आर्ली चार्जेस मिळतात. पण आर्ली मिळतात पैसे तर आपण एक माझा संध्याकाळी जेव्हा जॉब संपतोय 4:30ला मी फ्री होते, तर 4:30 नंतर मी 2 तास जरी शिकवलं तरी ठीक आहे ना, माझा वरचा खर्च काहीतरी निघतोय, माझा रेंट निघतोय. सो ह्या सगळ्यासाठी मी ते 2 जॉब करत होते. जेव्हा मी असे 3-4 जॉब करून मी माझा एक सर्टन अमाऊंट माझ्या डोक्यात फिक्स आहे की मी एवढे पैसे इथे कमवते, मग मी गावी नाही जाऊ शकणार. माझं जर उत्पन्न इथल्यापेक्षा गावी मला जास्त मिळत असतं ना तर मी हे सोडून गावी गेले असते.
बरोबर.
पण मला माहितीये की मी गावच्यापेक्षा जास्त मी इथे कमवते तर मी इथे राहणार. कारण कितीही काही म्हटलं तरी माणसाला जगण्यासाठी किंवा कशासाठी पैसाच लागतो आणि तो पैसा जिथे जास्त आपण कमवतोय त्या ठिकाणी आपण थांबतो की इथे मी जास्त किंवा त्याच्याही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, मागे कोणी जात नाही. तोच माझं झालं की माझ्या घरी माझ्या वडिलांचा रिसॉर्ट आहे, वडील रिसॉर्ट चालवत आहेत, पण ते माझ्या हातात काही नाहीये, ते वडिलांचं आहे.
करेक्ट.
सो तिथे राहून मला काही होणार नाहीये. त्याच्यामुळे मी फक्त ते एक बाबांचा फ्री मधला ब्रँड अम्बॅसेडर आहे जो फक्त सांगतो की आमचं रिसॉर्ट आहे, आमचं रिसॉर्ट आहे, पण त्याच्यात माझं काही नसतं, ते सगळं बाबांचं असतं.
<laughs>
माझा स्वतःचा ब्रँड मी डेव्हलप केला सिंधुद्योग नावाचा, आणि ते सगळं माझं माझं मी मुंबईत केल्यामुळे मी मुंबईत राहते. आणि म्हणजे मुंबईतल्या मी सगळ्यांना सांगते, मला सगळेजण विचारतात मग मुंबई तुला हे की मग मालवण, मी सांगते की ती जन्मभूमी आहे तेवढीच प्रिय आहे, ही कर्मभूमी आहे तेवढीच प्रिय आहे.
ही कर्मभूमी आहे.
सो दोघांमधलं एक चूज मी काहीच नाही करू शकत, कारण मी मुंबईत जरी राहिले तरी 2 महिन्यात माझ्या 2 फेऱ्या घरी होतातच, आई बाबा तिथे असल्यामुळे सारखं जाणं येणं असतं.
बरं.
आणि माझ्या आईचं नेहमीच असं हे होतं की तिचं, कारण मी अचानक इंजिनिअरिंग झाल्यानंतर लगेच मुंबईत आले आणि हे सगळं करत होते, तर आईचं हे होतं की आई मला स्टोरी सांगायची की लक्ष्मी आणि सरस्वती या दोन्ही बहिणी, पण बहिणींचं एकमेकांशी फार पटत नाही, त्यामुळे तू जर लक्ष्मीच्या मागे जास्त धावलीस ना तर सरस्वती नाराज होईल, तू दोन्हीचा बॅलन्स ठेव, असं ती मला सांगायची.
हा, करेक्ट, अगदी बरोबर.
आणि मग मी असं म्हणायचे मग मी काय करू आई, मग आईचं असं होतं की तू जे ट्युशन्स घेतेस ना ते मला खूप बरं वाटतंय, तर तू घे. मग मी असं मुंबईतले काही जण माझ्याकडे असे आले होते की ज्यांची ट्युशन फी भरण्याची सुद्धा हे नव्हती, SSC वगैरे बोर्डचे ते होते, कारण मी IB ला शिकवत होते आणि SSC चे आले होते की मॅडम माझ्या मुलीला गणितात कमी मार्क्स पडते, तुम्ही शिकवाल का?
हा हा,
आणि लहानपणापासून माझा सगळ्यात आवडता विषय होता गणित. गणितात मला 99 मार्क पडले ना 100 पैकी, तरी आईला टेन्शन यायचं, एक मार्क कसा गेला, हिचा का गेलाय वगैरे, अशा ह्याच्यात वातावरणात मी वाढलेली आहे.
एक मार्क गेला कुठे?
त्याच्यामुळे गणित हा माझा फेवरेट सब्जेक्ट असल्यामुळे तो शिकवायलाही मला खूप आवडतो. आणि अजूनही म्हणजे मी बऱ्याच मुलांना असं पटकन बसून मॅथ्सचे प्रॉब्लेम्स वगैरे ते सगळं सांगायला मला खूप आवडतं, तर तेही मी केलंय. सो त्यामुळे आई खुश होती की ही जॉबही करते, ही सगळ्या गोष्टी करते आणि ही ट्युशन्सचं पण हे करते. सो ते साधलं होतं मी बॅलन्स.
पण तू कुठेतरी म्हटलं होतंस की मला अभ्यासाचा भयंकर कंटाळा, मला अभ्यास करायला अजिबात आवडत नव्हतं.
हो, मला कधीच नाही आवडला अभ्यास, मला कधीच नाही आवडला. मी फर्स्ट आले, मी खूप चांगले मार्क्स मला मिळाले, 90 अबाव असायचे, पण मला आवडलं कधीच नाही. कारण ते बसून पुस्तक वाचा, पाठांतर करा, जाऊन पेपर लिहा, ह्याच्यात मला काही मजाच यायची नाही. मला असं फिरणं आहे, वाचनाची आवड आहे.
म्हणजे तुला वाचनाची आवड नव्हती का? म्हणजे तू काय वाचन करायचीस, कुठल्या प्रकारची पुस्तकं वाचायचीस?
तेव्हा तर मला स्टोरी बुक्स पहिले खूप आवडायचे. त्याच्यानंतर एखाद्याचं आत्मचरित्र, म्हणजे त्याने ते कसं केलं किंवा त्याच्या आयुष्यात काय झालं ते सगळं लिमिटेड, पण जास्त करून मी अशी ते आत्मचरित्र वगैरे वाचणं किंवा अब्दुल कलाम अग्निपंख मी वाचलं होतं तेव्हा मला डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं ते पुस्तक वाचायचं ते.
कथा, कादंबऱ्या वगैरे?
त्याच्यानंतर श्यामची आईचं पुस्तक होतं ते मला खूप आवडायचं ते पुस्तक वाचायला.
मी तुला श्यामच्या आईचं पुस्तक आज देणार आहे.
त्याच्यानंतर अरे ते अजूनही मी ठेवलं होतं माहितीये माझ्या.
<laughs>
आता ते पुस्तकाची म्हणजे मध्ये एक श्यामची आई नावाचा जेव्हा चित्रपट आला ना तेव्हा मी लगेच
हा, बाय the way, श्यामच्या आई चित्रपटाची निर्माती मी आहे.
आहे मग मी त्याचं प्रमोशन केलं होतं आणि तेव्हा मी तेच पुस्तक घेऊन प्रमोशन केलं होतं.
आता पुन्हा आता सध्याचा ट्रेंड बघितला तर एखादा चित्रपट येत असताना जो चॅनल ते घेणार आहे तर ते चॅनल स्वतःपुरती फक्त प्रमोशन करतं.
संपूर्ण थिएटरमध्ये ज्या चित्रपट आल्यानंतर लोकांनी यावं त्या दृष्टीने प्रमोशन करण्यासाठी वेगवेगळ्या इन्फ्लुएन्सरना बोलवलं जातं, तर तुला काय वाटतं याविषयी?
नाही, आता तेच झालंय की मध्ये प्रमोशन हा आणि सोशल मीडिया हे खूप आता गणित पक्क झालेलं आहे.
हो हो.
त्याच्यामुळे काही नवीन येत असलं तर त्याचं प्रमोशन करायचं, मग त्याच्यासाठी काही एजन्सीजना दिलं जातं. बरं, ते एजन्सीचं कसं असतं विचार की यातून मला पैसे सुटले पाहिजेत, मग मला ते कसं प्रमोट करून द्यायचंय. पण ती ऍक्च्युअल ती फिल्म प्रमोट होतीये का, किंवा ती गोष्ट प्रमोट होतीये का, ती लोकांपर्यंत पोहोचणार आहे का, लोक थिएटरमध्ये येणार आहेत का, हे कोणीच बघत नाही. मग ह्याच्यासाठी आता समजा मध्ये इलेक्शन जेव्हा आले होते तेव्हा मुंबईतला एक हे होता, कॅन्डिडेट होता, त्याचं प्रमोशन कोणतरी करतंय कोकणात बसलेला मुलगा, का तर तो कमी पैसे घेतोय. पण तुम्हाला मतं देणारी लोक तर मुंबईतली आहेत ना, मग तुम्ही मुंबईतल्या लोकांकडनं मतं घेणार आहात तर मुंबईतल्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्या भागातलं कोणीतरी तुम्ही बघितलं पाहिजे की जो तुम्हाला तिथे पोहोचवेल. तुम्ही कोकणातले कमी पैसे घेतोय म्हणून कुठेतरी कोणाकडनं तरी प्रमोशन करून घेण्यापेक्षा जे योग्य आहे तिथून जर प्रमोशन करून घेतलं तर त्याचं जास्त इम्पॅक्ट होतो. आता एखादी फिल्म पोचवायची आहे, मी एखाद्या एजन्सीला दिलं, त्या एजन्सीने त्याचे जे 4-5 लोक आहेत त्यांना दिलं, समजा ते असतील समजा एखाद्या विशिष्ट भागातले, पश्चिम महाराष्ट्रातलेच आहेत, तर तुमची फिल्म कोकण साईडला आलीच नाही. तुम्हाला जर एखादी फिल्म प्रमोट करायची आहे तर तुम्ही सिलेक्टिव्ह लोक घ्या. बाबा कोकणात फिल्म प्रमोट करायची, कोकणातलं ही ही 4 लोक घेतली, कोल्हापूर रिजन मध्ये जायचं आपल्याला ही 4 लोक घेतली, असे प्रत्येक रिजन वाईज तुम्ही 4-4 लोक घेऊन त्यांना जर ते काम दिलं की तुम्ही हे पोचवा लोकांपर्यंत, तर ते जास्त जास्त ऑडियन्स पर्यंत पोहोचू शकेल. पण आजकाल असं झालंय की बघ 2 लाख रुपये देतोय प्रमोट करून दे, मग 2 लाखात घ्या कुठचे तरी कमी पैसे घेणारे 4-5 इन्फ्लुएन्सर घ्यायचे, नावाला फक्त ते प्रमोशन करायचं. त्याच्यामुळे हे सगळं जे करायचं म्हणून करायचं असं सगळे जे चाललंय ना, त्यामुळे त्या फिल्म्स पोहोचत नाहीयेत. आणि त्याच्यात मी कधी कधी बघते की एवढ्या चांगल्या फिल्म्स ज्या येतात, जसं की आता आलेला देवमाणूस पण खूप छान होता, आता थांबायचं नाही आला तो पण खूप छान होता.
आता तू म्हणाली आता थांबायचं नाही हा चित्रपट. परवाच एक स्पेशल शो होता आणि मला बोलवलं होतं, मी गेले होते तिथे. अप्रतिम चित्रपट, अप्रतिम चित्रपट, परंतु तो चित्रपट एकाच थिएटरला लागला आणि तिथे कोणीही येत नाही.
हो.
मी तर सगळ्यांना तिथे सुद्धा आवाहन केलं की हा चित्रपट प्रत्येकाने बघायला हवा, इतका सुंदर चित्रपट आहे, परंतु त्याचं प्रमोशन तितकं होत नाहीये किंवा लोकांपर्यंत पोहोचत नाहीये.
हो.
आणि मग काय होणार, 2-4 दिवसात तो चित्रपट थिएटरमधून जाणार आणि तेव्हा माउथ पब्लिसिटी होणार, लोक बघायला येणार, तर थिएटरमध्ये चित्रपट नसतो.
हो, की आता हे नसतो.
आता ह्या प्लॅटफॉर्मवरून माझं काही मी त्याचं प्रमोशन करत नाहीये, पेड प्रमोशन नाहीये, पण मी सगळ्यांना तुम्हाला सांगेन की हा चित्रपट तुम्ही नक्की बघा.
हो, आणि मी सुद्धा आता तसं बघायला गेलं तर आम्ही आता एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहोत, क्रिएटर आहोत, तर आम्ही सुद्धा जेव्हा फिल्म प्रमोट करतो तेव्हा आम्हाला एक सर्टन अमाऊंट दिली जाते की तुम्ही तुमच्या प्लॅटफॉर्मवरती लोकांना सांगा. पण जेव्हा असे चांगले चित्रपट येतात ना, मी विचार नाही करत की बाबा ही कोणाची आहे, मला तर काही पैसे नाही दिलेत, मी कशाला प्रमोट करू.
मी आता थांबायचं नाही, चित्रपट बघितला बघितला स्टोरी पोस्ट केली की हा अतिशय सुंदर चित्रपट आहे, सगळ्यांनी जा, कारण शिक्षण ही गोष्ट किती महत्वाची आहे, कारण ही एकच अशी गोष्ट आहे जी दिल्यामुळे कमी होत नाही. तर तुम्ही हा चित्रपट जाऊन बघा, हे मी स्वतः सांगितलं. त्याच्यानंतर मी झी स्टुडिओजला वगैरे टॅग केलं होतं, ते पण मला म्हणाले की thank you, तुम्ही आमचा चित्रपट प्रमोट केला. पण तेव्हा मी त्यांना लोकांचे मेसेजेस दाखवले की ते मला विचारतायत लोक, कोणता मूवी आहे हा, कुठचा चित्रपट आहे हा,
आणि चांगले चांगले कलाकारांनी काम केलंय त्याच्यामध्ये.
किती आणि ते एवढ्या दिवसांनी भरत जाधव यांना जेव्हा स्क्रीनवरती बघितलं तेव्हा त्या सरांना बघून एवढं काय ऍक्टिंग आहे ती, म्हणजे तेव्हा वाटतं की बाबा खूप शिकायचं बाकी आहे.
हो, नॅचरल ऍक्टिंग. हो अंकिता, तो इलय आज म्हणून माझ्या स्पॉन्सरनी तुझ्यासाठी काय काय गिफ्ट पाठवले ते तुका दिते.
अरे वा,
अंकिता, खरं सांगू, माझ्या प्रेक्षकांका आज ह्यो एक सुखद धक्को असा माझ्या तोंडू है मालवणी ऐकताना.
हो. <laughs> नाही, माझ्यासाठी होतो.
<laughs> आणि त्यामुळे काय माझी कित्येक दिवसाची इच्छा मालवणीत बोलूची ती आता मी जातलय थंय कुडाळाक, आमची वार्षिक जत्रा असता सातेरी देवीची, ते दरवर्षी जाते मी.
<laughs> हा, अच्छा,
तर आता जातलय तेव्हा माका मालवणी बोलूची जी इच्छा असता ती थोडीशी पूर्ण होता थंय जातय तेव्हा.
पूर्ण होतं थंयसर.
आणि आज तुझ्या ती एक पूर्ण झाली.
<laughs> कधी तुमका गजाली मारूचे वाटले माका फोन करा, आपण गजाली मारूया.
नक्की केव्हाही ये, केव्हाही.
<laughs>
<laughs> गजाली मारणं ह्याच्यासारखं दुसरी आनंदाची गोष्ट काही एक नसता.
गोष्ट नाही. <laughs>
बरं, आता हे तुका मी गिफ्ट देतोय. हे निरगुडकर फार्म्स तर्फे हे त्यांचे काय काय प्रॉडक्ट असत ते तुका तुझ्यासाठी पाठवलेत.
Thank you,
सगळे ऑर्गॅनिक असत, तू केव्हा पण त्याच्यात काही एक केमिकल वापरलेलं नाही सा, घरात बसवून त्यांनी करून घेतलेले असत. तर हे आमच्या झाडाचे थोडेसे आंबे, तुझे पण खूप असतले, पण हे ते नक्की टेस्ट कर, तुका आवडतले.
thank you, thank you. <laughs> होय होय,
हे तुका स्वयंपाकाची किती आवड असा?
भरपूर.
हा, मग हे डॉक्टर मंजिरी निरगुडकर तिने आणि तिच्या आईने ह्या पुस्तक लिहिलेलं असा आणि अगदी वरण भातापासून पुरणपोळीपर्यंत सगळी पंचपक्वानाची रेसिपी अगदी सोप्या भाषेत आणि दिलेली असा की हे घे, तुका काय मदत होईल.
हं, बरं झाला, माझी सोय झाली.
हा, आणि हे अनिता पाध्येंनी लिहिलेला ह्या एक पुस्तक असा. तू माझ्या जीवनातल्या प्रेमाचे अनेक रंग बघितले तेव्हा हे प्यार जिंदगी है हे प्रेमाविषयीच जे अनेक चित्रपट, फेमस 10 चित्रपट ज्याच्यात प्रेमाविषयी सगळं लिहिलेलं असा किंवा प्रेमाविषयी दाखवलेलं असा, तर ह्या सगळ्या प्रेमाच्या चित्रपटांविषयी अनिता पाध्येने लिहिलेल्या ह्या पुस्तक मी तुका तिने पाठवली सर तुझ्यासाठी.
हम्म हम्म
भरत आणि डॉर्थी गोडांबे यांचो हा B&D नावाचो एक ब्रँड असा, त्यांनी तुझ्यासाठी हे काही मेकअपचे गोष्टी पाठवली.
हम्म.
खूप मोठं ब्रँड असा, हे सगळं इंटरनॅशनल ब्रँड असा, तर त्यांच्यानी ह्या तुकाच्यासाठी पाठवलं.
अच्छा, Thank you. भरपूर गिफ्ट घेऊन ठेवलात तुम्ही.
हो, मी नाही घेऊन ठेव, स्पॉन्सर नाही दिले सर, मग मी काय करतले, ते तुझे तुकाच पाठवतोय.
बरा बरा. <laughs>
हे सिरो नावाचे प्रॉडक्ट आहे त्या कंपनीचे.
हम्म
ह्या एकेका प्रॉडक्टची किंमत जवळजवळ 3 ते 5 हजार असा, पण या कंपनीने इंडियात आणून त्याचा अनालिसिस केला असा आणि 300-400 रुपयात हे प्रॉडक्ट इंडियात बनतात आणि विकतात.
हम्म. हा,
सगळे अमेझॉनवर उपलब्ध असत. खयचे कशासाठी वापरूचे हे लिहिलेलं असा. हा, हे पण सगळे असे हेल्थच्या विषयीचेच असत.
ओके.
Thank you.